हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे आज आपण ढोकळा बनवतोय बेसन पिठाचा. बेसन पीठ घेतलंय बघा, त्यात थोडंसं मीठ टाकलंय, हळद टाकायची थोडीशी आणि हिरवी मिरची वाटून घेतली थोडीशी टाकायची चवीपुरती. आता आपल्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. बेसन पिठाचा ढोकळा आज नाश्त्यासाठी ढोकळा आहे. चला आता मिक्स करून घेऊ आपण सगळं पीठ. चांगलं मिक्स करायचंय. तेल टाकायचं आपल्याला थोडंसं त्याच्यात एक पळीवर. चांगलं मिक्स करून घ्यायचं तेल टाकून. आता आपल्याला त्यात इनोची एक पुडी मिक्स करायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं आता परत पीठ आपल्याला एकसारखं मिक्स करायचं एकाच ह्याने, एका बाजूनेच. मिक्स झालंय आता पीठ आपलं. आपण थाळ्यामध्ये टाकणार आहे. तेल लावले थाळ्याला, ताटात ठेवणार आहे. तेल लावून घेतलेलं आहे. पाणी ठेवलंय बघा, त्यात रिंग ठेवली, त्याच्यावर आपल्याला हे आता ठेवायचा थाळा. हलवून घ्यायचं थोडं. आपल्याला त्या कडेत ठेवायचा आता थाळा. झाकण पॅक ठेवायचं आता आपल्याला. झाकण ठेवले पॅक. आता आपल्याला शिजून द्यायचं 15-20 मिनटं. इकडं कढई ठेवली, आपल्याला तडका द्यायचा आहे. मिरची, मोहरी आणि कढीपत्ता. तेल टाकले थोडंसं, साखर पण टाकलेलं टाकायचं. आपल्याला गोड तिखट पाणी बनवायचे. मोहरी टाकली, कढीपत्ता पण टाकून घेतला आहे. आता आपल्याला मिरच्या टाकायच्या 2-3, हलवून घ्यायचं चांगलं.
आता आपल्याला पाणी वतायचं आहे, आपल्याला जेवढं पाणी बनवायचं तेवढं. साखर टाकायची आपल्याला. अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आपल्याला त्यातच. आंबट गोड तिखट पाणी बनतंय म्हणजे. चला तर आता आपलं ढोकळा पण तयार आहे आणि पाणी पण तयार आहे, आंबट गोड तिखट. चला आता आपण खायला घेऊ. हे बघा, आता कापून घेऊ आपण, काप पाडून घेऊ ढोकळ्याचे. शिजलाय चांगला. कट करून घेऊया आपण. तर आता आपला तयार आहे. त्याच्यावर आपण पाणी ओतून घेऊ ती बनवलेलं गोड आंबट तिखट. कोथिंबीर टाकू थोडीशी.
चल ये इकडं. चल पप्पाकडे जातो.
चला तर मग आता आपला ढोकळा तयार आहे. कसं झाला ढोकळा सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पप्पा, मम्मी काय म्हणती?
या ढोकळा खायला.
अजून वर घ्या.
आज संडे स्पेशल सकाळचा नाश्ता ढोकळा.
ऐ! मम्मी परत वर येणार आहे.
एकदम मस्त झाला टेस्टी ढोकळा, या खायला.
थांब आता मम्मी.
तर प्लेटमध्ये आपण काढून घेऊ आता तुकडे.
ऐ! मम्मी वर येती. जा जा जा.
या खायला. चला, वाटावाटी चालली आता, वाटणी चालली, वाटणी सगळ्याचे.
बघ, आली का मम्मी?
सगळ्यांच्या प्लेटा भरायला लागल्यात. या खायला.
थांब 2 मिनिटं.
शेव टाकून घेऊ आपण, छोटी शेव, शेव आहे बारीक पाणीपुरीची शेव थोडीशी टाकून घेऊ त्याच्यावर.
इथून नाही येत ना शिक्के? इकडून नाही येत ना?
समोर
हा.
येतात तसे अर्ध्यापर्यंत येतात.
चला तर मग या ढोकळा खायला.
काय बोलला?
या सर्वजण. कसा झाला कमेंटमध्ये सांगा.
मग बरोबर आहे, ते एवढं काही नाही केलं आपण. ते घेऊन ना इकडं आता वर जाऊन.
चला बाय, या खायला ढोकळा.
पिशवी सांग. तू कुठं चालला?
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ.
नको, मी आणते. हा, चल चल, आपण जाऊ.